पाणी टंचाईबाबत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, प्रत्येक आठवड्याला कॅबिनेटमध्ये आढावा येतो, त्यात सगळी माहिती आलेली असते. टँकरची गरज लागली तर तहसीलदारांना सूचना केल्या आहेत. चारा टंचाई सध्या जाणवत नाही, मात्र पाणी टंचाई आहे. यंदाच्या वर्षी 103% पाऊस पडेल असा अंदाज आहे. ही समाधानाची बाब आहे. पाहूया उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणतात.
आणि त्याच्यातनं यंदा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की यंदाच्या वर्षी दरवर्षीच्या 103% पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त झालेला आहे. ती पण एक समाधानाची बाब आहे, कारण आता टेक्नॉलॉजी इतकी पुढं गेलेली आहे की या सगळ्या गोष्टी इत्थंभूत कळतात, पुढच्या काही काळातल्या पण कळतात. जसं आता सांगितलं जातं की 3-4 दिवस उष्णता कमी राहील, कारण ढगाळ वातावरण राहील, कदाचित पाऊस पडेल, तर कुठंतरी पाऊस पडतो, कधी गारपीट होती, असं काही नुकसान झालं तर लगेच आमच्या ऑर्डर असतात की विभागीय आयुक्तांनी कलेक्टरला, कलेक्टरने प्रांताला, प्रांतांनी तहसीलदारला सांगून तिथले पंचनामे करणं, तिथल्या सगळ्या इत्थंभूत माहिती घेणं, असं चाललेलं आहे.
दादा, काल संजय शिरसाटने जो राग व्यक्त केला की त्यांच्या खातं बंद करून टाका, त्यांच्या खात्याला कट लागला चाललाय.
एआयचं तुम्ही जे म्हणताय,
त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री विचार करतील.
एआयचं जे तुम्ही म्हणताय 500 कोटीचा निधी दिलेला आहे, तर एकंदरीत त्याचं नियोजन कसं असणार? म्हणजे राज्य AI म्हणजे AI शेतीसाठी.
कशाचं? त्याच्याबद्दल आता त्याच्याबद्दलचे टेंडर निघतील, त्याच्याबद्दलची कुणाला किती माहिती आहे, कुणी काय रिसर्च केलेला आहे, त्यांचं कुणाशी टायअप आहे, ते टायअप असणारी कंपनी किती जागतिक दर्जावर कुठं कुठं त्यांनी काम केलेलं आहे, कुठं कुठं त्यांना सक्सेस मिळालेलं आहे, तिथलं उत्पादन किती वाढलं आहे, खताचा खर्च किती कमी झाला आहे, पाण्याचा खर्च किती कमी झाला आहे, असा.